हा, नमस्कार. सध्या आपण डॉक्टर गंभीरे यांच्या रेणुकाई क्लिनिक या ठिकाणी आहोत. आपल्या ईट येथील उमेश माळी यांची मुलगी जिचा किडनीचा आजार झालेला आहे, त्या मुलीसाठी आर्थिक मदतीची खूप मोठी गरज आहे. ही बाब माहिती झाल्यानंतर डॉक्टर गंभीरे साहेबांनी आम्हाला या ठिकाणी बोलवून घेतलं आणि त्यांनी एक अतिशय छान असा उपक्रम तयार केला आहे. हातामध्ये तुम्ही बघताय एक बॉक्स आहे आणि या बॉक्समध्ये आपल्याला जी काही फीस असेल ती या ठिकाणी जमा होणार आहे. या ठिकाणी डॉक्टर गंभीरे स्वतः आहेत, ती ही संकल्पना ते स्वतः समजून सांगतील.
अंजली शिंदेला दोन्ही किडन्या खराब झालेल्या आहेत आणि सध्या तिला डायलिसिसची गरज आहे. आठवड्यातून 3 वेळा डायलिसिस सांगितलेलं आहे आणि लवकरात लवकर तिला किडनी ट्रान्सप्लांटसाठी डॉक्टरांनी सुचवलेलं आहे. तर या ठिकाणी त्यांची आर्थिक परिस्थिती थोडीशी हलाखीची आहे आणि आत्तापर्यंत बरेच पैसे त्यांचे खर्च झालेले आहेत. या हिशोबानं आपण सध्या सगळेजण आपण मिळून काही फंड जमा करतोय आणि सामाजिक बांधिलकी या हिशोबाने आपणही थोडंसं काहीतरी हातभार लावावा या हिशोबाने मी हा संकल्प चालू केलेला आहे. येत्या 7 दिवसामध्ये जी काही निधी जमा होईल फीसच्या स्वरूपामध्ये तो ह्या बॉक्समध्ये जमा होईल आणि संपूर्ण हा बॉक्समध्ये जमा झालेला निधी त्यांच्याकडे सुपूर्त करण्यात येईल. धन्यवाद.
डॉक्टर साहेबांनी सांगितलं की जे काही पेशंटपासून येणारी फी असते ती येणारी फी या बॉक्समध्ये टाकली जाईल आणि उद्या सकाळपासून ही चालू होईल आणि 7व्या दिवशी संध्याकाळी आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळून बोलवलं जाईल आणि हा बॉक्स उमेश शिंदे यांच्याकडे सुपूर्द केला जाईल. चालेल, ओके, धन्यवाद.